श्री स्वामी समर्थ. उद्या श्री कृष्ण जन्माष्टमी आहे, म्हणजेच आपल्या कृष्ण कन्हैयाचा जन्मदिवस आहे. प्रामुख्याने हा दिवस आपल्यासारख्या प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण भगवान कृष्ण हे जे दैवत आहे ते आपल्या भक्तांवर खूप जास्त प्रेम करतात. प्रामुख्याने सर्वच देवी देवता आपल्या भक्तांवर प्रेम करतातच, परंतु भगवान कृष्ण असे आहेत आपल्या भक्ताच्या सर्व इच्छित कामना शीघ्रत्वाने पूर्ण करतात. तर उद्याच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची अशी कोणती उपासना करावी जेणेकरून आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. प्रामुख्याने ज्या भगिनींना संततीविषयी अडचण आहे, संतती होत नाही, त्याचप्रमाणे ज्या लोकांना आर्थिक अडचणी असतात, लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा नोकरी असेल, विवाह असेल, अन्य कोणत्याही इच्छित कामना पूर्ण होतील तर पुढीलप्रमाणे उपासना आपल्याला करायची आहे. प्रामुख्याने उद्या सकाळी स्नान झाल्यावर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती एका तांबणामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्या मूर्तीवर एका फुलपात्रामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुळशीपत्र घालून भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीवर ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा अभिषेक करायचा आहे. नंतर श्रीकृष्णांना वस्त्र अर्पण करून श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा करून त्यांना दही साखरेचा किंवा लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुळशीपत्र अर्पण करून भगवान श्रीकृष्णांची मनोभावाने प्रार्थना करायची आहे. आपल्या सर्व इच्छित कामना पूर्ण होतील आणि भगवान श्रीकृष्णांची सदैव आपल्यावर कृपादृष्टी राहील. श्री स्वामी समर्थ.